अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सत्ता मिळू शकते. त्यांनी हे सगळा माल मसाला वापरला आणि त्याचा जर सगळ्या घरोघरी जाऊन प्रचार केला त्यांच्या कार्यकर्ते. एक आहे, अजित पवारांचं नेटवर्क जबरदस्त आहे. साम दाम दंड भेद पैसा सगळं सगळं त्यांच्याकडे आहे. त्याच्यात काय पालकमंत्री पण आहेत.
पालकमंत्री पण
त्यांनी जर ठरवलं ना ही महापालिका पुन्हा ताब्यात घ्यायची तर सहज शक्य आहे. परंतु ते कसं आहे, इच्छाशक्ती पाहिजे, will power पाहिजे. तुमची राजकीय इच्छाशक्ती प्रबळ असेल ना तरी सगळं शक्य आहे. पण अजितदादा पार्कच्या त्या प्रकरणामध्ये एवढं अडकलेत की ते इकडं त्यांनी अजित पवारांनी इथं दोन मिटिंग घेतल्या, फक्त दोन जनता दरबार घेतले. अरे दो दो प्रतिसाद मिळाला त्याला, लोकांच्या हजारो तक्रारी आल्या. त्यांच्या पी एननी त्या तक्रारी निराकरण करण्यासाठी त्यांची यंत्रणा स्वतंत्र लावली होती. दोन जनता दरबार झाले, तिसरा भोसरीचा होणारा तो झालाच नाही. <laughs> सांगायचं काय तू की त्यांचे हातपाय बांधून ठेवलेत, हालचाल करायची नाही. कसं काय?
मला मला हाच प्रश्न विचारायचा आहे की राज्यातले जे राजकारण आहे त्याचा पिंपरी चिंचवडच्या राजकारणावर थेट परिणाम दिसतो का तुम्हाला?
थेट सरळ आहे. देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीने चाल खेळतायत ना, देवेंद्र फडणवीस ही शरद पवारांची सुधारित आवृत्ती. <laughs> शरद पवार ज्या पद्धतीने पूर्वीचं राजकारण करायचे ना, म्हणजे त्यांच्या शेजारी बसलेल्या माणसालाही कळायचं नाही की त्याचा काटा कधी निघालेला आहे. विलासराव देशमुखांना ते पराभूत झाले तरी त्यांना लक्षात आलं नाही, नंतर त्यांना समजलं की आपला पराभव शरद पवारांनी केलेला आहे. <laughs> तसं इथं आता देवेंद्र फडणवीसांचं या शहरावरती फार बारीक लक्ष आहे. देवेंद्र फडणवीस पुणे जिल्ह्याचं पिंपरी चिंचवड आणि पुणे जिल्हा आणि शहर याचं राजकारण पूर्ण पवारांच्या हातातून काढून घेऊ पाहतात. पुणे पिंपरी चिंचवडचा काय जिल्ह्याचा जो सातबारा शरद पवारांच्या आणि अजित पवारांच्या नावाचा आहे तो कोरा करण्याचं एक ती त्यांची टार्गेट आहे, त्यांचं लक्ष आहे की या जिल्ह्यातून काही करून हे पवारांचं सगळं जोखड जे आहे ते काढून टाकायचं आणि एकतर्फी भाजपची सत्ता आणायची. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीने माजी आमदार, माजी मंत्री हे सरळ सरळ भाजप पुढे लोटांगण घालून तिकडे जातात. संग्राम थोपटे, अनंतराव थोपटेंचे चिरंजीव, राजगड कारखान्याला चारशे कोटी दिले, तिकडे गेले.
संजय जगताप.
संजय जगताप पुरंदर, अख्खा पुरंदर तालुका तिकडे गेला. ती इंदापूर, हर्षवर्धन तर गेला, त्याच्यावर आता पतित पावनचा तो हा पण आपला काय त्याचं नाव येत नाही, पतित पावन संघटनेचा सांगा येतो का, तसंच खेडांबेगाव जुन्नरमध्ये पण आहे. त्याच्यामुळं परिस्थिती अशी आहे की तुमच्या पायाखालची सतरंजी हे काढून घेतील तरी तुम्हाला तपास लागणार नाही. आणि भाजपवाले बरं सांगतात ठाणे डोंबिवलीला ते आमच्याकडे सत्ता आली म्हणून शिंदे रागावले वगैरे वगैरे. इकडं अजित पवारांच्या सगळ्या घरात घुसून ते घर <laughs> ताब्यात घेतील तरी त्यांना तपास लागायचं नाही. अशी आत्ता परिस्थिती आहे. म्हणजे राजकीय परिस्थिती जी आहे ते वास्तव जे आहे ते मी थोडं सांगतो, फॅक्ट्स अँड फिगर्स, की जे जे अजित पवारांनी ज्यांना महापौर केलं, ज्यांना चेअरमन केलं, ज्यांना ज्यांना मोठी पदं दिली, ते सगळेजण आत्ता भाजपकडे तोंड करून बसलेले. रातोरात कधी ते तिकडे जातील काही तपास लागणार नाही. त्याचं कारण दादांनी जे दोन मेळावे घेतले त्यानंतर परत इथं जे लक्ष द्यायला पाहिजे होतं ते स्वतःहून ते त्यांच्या व्यापात गुंतलेले आहेत. आणि हे कार्यकर्ते म्हणतात आम्हाला वालीच नाही कोणी. आणि ते का बोलत नाही? त्यांचं म्हणणं उद्या समजा महापालिका निवडणुकीला हे युती म्हणून भाजप राष्ट्रवादी एकत्र आली तर आम्ही कोणाला शत्रू करायचं, म्हणून ते पण कोणी बोलत नाही.